पहिला भारतीय ज्याने इंग्रजीत बोलून जग हादरवलं. सन 1916, न्यूयॉर्कचं Columbia University. जगभरचे शास्त्रज्ञ, प्राध्यापक आणि विद्यार्थी भरलेला हॉल. तेव्हा मंचावर एक तरुण भारतीय उभा राहिला. कपाळावर शांतता, पण नजरेत वीज चमकत होती. त्याच्या हातात एक पेपर होता, Castes in India: Their Mechanism, Genesis and Development. त्याचं नाव भीमराव रामजी आंबेडकर. हा भारतातून आलेला पहिला विद्यार्थी होता ज्याने इंग्रजीतून जातीव्यवस्थेवर संशोधन सादर केलं. त्या काळात इंग्रजी बोलणं म्हणजे सत्ताधाऱ्यांचं अधिकारपत्र. पण त्या दिवशी एक दलित युवक त्या भाषेतून साम्राज्याला विचार विचारत होता. त्याने म्हटलं होतं, "Caste is not a division of labour, it is a division of labourers." त्या एका वाक्यानं सभागृहात थंड शांतता पसरली. कारण सत्य कुणालाही आवडत नाही, पण ते दुर्लक्षित करता येत नाही. त्या दिवशी जग ऐकत होतं आणि भारत झोपलेला होता. पण त्या झोपलेल्या भारताला जागं करणारा आवाज तोच होता, डॉ. बाबासाहेब आंबेडकर. लाईक करा, सबस्क्राईब करा फिनिक्स आंबेडकर राईट.